मंडळी, आपल्या भारतीय सैन्यात एक असा बॅज आहे जो काही स्पेशल ऑफिसर्सनाच दिला जातो आणि तोही फक्त भारतीय लष्कराच्या स्पेशल फोर्सेसमध्ये असणाऱ्या अत्यंत पराक्रमी सैनिकांनाच. मेजर दीक्षा सी. मुदादेवन्नावर या भारतीय सैन्यातल्या पहिल्या महिला अधिकारी ठरल्या आहेत ज्यांनी बलिदान बॅजवर आपलं नाव कोरलंय. बलिदान म्हणजे देशाच्या सेवेसाठी आपलं सर्वस्व अर्पण करणं, हेच मनात ठेवून मेजर दीक्षा यांनी NCC मध्ये सहभाग घेतला. पुढे सिलेक्शन सर्व्हिस बोर्डची म्हणजेच SSBची अत्यंत कठीण परीक्षा क्रॅक करून लखनौच्या आर्मी मेडिकल कॉर्प्स सेंटरमध्ये मेडिकल ऑफिसरचा कोर्स पूर्ण करत 2019 साली ते सैन्यात भरती झाल्या. पण त्यांचं स्वप्न होतं पॅरा स्पेशल फोर्सेसमध्ये जायचं आणि हे स्वप्न सोपं नव्हतं. दोनदा त्यांना फिजिकल स्टॅमिना कमी पडल्यामुळे रिजेक्ट करण्यात आलं. पॅरा स्पेशल फोर्सेसमध्ये भरती होणं खायचं काम नाहीये हे त्यांना माहिती होतं, पण त्या हार मानणाऱ्या नव्हत्या आणि 2022 साली तिसऱ्या प्रयत्नात दीक्षा यांची पॅरा स्पेशल फोर्सेसच्या पॅराशूट रेजिमेंटमध्ये निवड झाली आणि अवघ्या 3 वर्षात त्यांच्या कर्तृत्वाने त्या स्पेशल फोर्सेसमध्ये दिला जाणारा अत्यंत महत्त्वाचा बॅज मिळवणाऱ्या पहिल्या महिला ऑफिसर ठरल्यात. असेच इंटरेस्टिंग रील्स पाहण्यासाठी गाजावाजाला नक्की फॉलो करा.